हर. हां बोला.
नर्मदा मैया की नर्मदा मैया की नर्मदा मैया की कुंडली
जय, जय, जय. गवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय. इकडं वर इकडं की जय.
अरे
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडे.
<laughs>
ते जे राहिले कोण सामान पाहून घे. ए बघा रे, कमंडल बिंडल काही काय रे?
बघा काही नाही काही नाही, सगळे येते. अय शास्त्री थकलेले आहेत. शास्त्री काय बोलू शकता तुम्ही?
काहीच नाही बघा.
तुम्ही आल्याच्या नंतर एकदम असं रिलॅक्स होत असता, कशामुळे, काय कारण? तुमचे सगळे एनर्जी संपलीत का?
नाही नाही, कसं होतं, आपण आलेलं जर पडून घेतलं, आपले जे स्नायू ना ते मूळ रूपात जातात परत, आणि चालून चालून परत ते म्हणजे शरीराचं एक आपण जर आलं आलं एकदम रिलॅक्स झालो, सगळे हातपाय ताणले तर एकदम हातपाय सगळे मोकळे होऊन जातात, म्हणजे चालायला परत एनर्जी येते.
अच्छा. हां. अच्छा. हं. अच्छा. अच्छा.
हो की नाही? आता हे तर असं म्हणणं चुकीचं आहे लोकांचं की बाबा चहा घेतल्यानंतर एनर्जी येते, <laughs> तसं काही नाही.
हां.
चहा घेतल्यानंतर तुम्हाला थकवा वगैरे वगैरे भरपूर झोप नाही येणं वगैरे प्रकार जाणू शकतो, परंतु एवढं चालून आल्यानंतर एक थोडं आपण सगळे हातपाय सोडून जर रेस्ट केला आणि नर्मदा मायाचं ध्यान केलं, ज्ञानोबरायांचं, तुकोबरायांचं, पांडुरंग परमात्म्याचं ध्यान केलं तर आपल्याला परत चालायला एक ऊर्जा येते.
अच्छा.
त्यामुळे मी असं थोडं थांबत असतो, नामचिंतन चालू असते. पण हा डोंगराची जी प्रसन्न हवा आहे तिचं वर्णन आपण शब्दात निश्चित निश्चितच करू शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे की एवढ्यावरती कुटुंब राहते बघा इथं, आणि त्यातल्या पुन्हा शासनाच्या आभार असे की इथपर्यंत लाईट आलेली, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो. हां हां.
त्यामुळं यांना पण आता काही एवढ्या म्हणजे फारच दुरूह अवस्था आहे असं काही नाही, इथपर्यंत लाईट वगैरे आलेली, त्यामुळे निश्चितच सगळ्या सोय सुविधा काला चौकात येतील.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मध्ये
बघू शकता तुम्ही या ठिकाणी घोंगसा या ठिकाणी जात असताना मैयाचं पाणी तुम इथपर्यंत आलेलं आहे. या असे पहाडी परिसर आहेत. हा परिक्रमावासी. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. वयस्कर माणसं आहेत तरीसुद्धा मैयाच्या शक्तीने चालायला काहीही वाटत नाही. खूप सहज चालतात परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी परिक्रमावासी चालत असताना ह्या अशा शूलपाणी जंगलातून चालत आहेत. बघा जंगल जे आहे, मैयाचं पाणी बघा तुम्ही. ही मैया आहे, हे मैयाचं पाणी इकडं आलेलं आहे. नर्मदे हर.
सीताराम. हे बघा, हा काही परिक्रमावासी तिथून चढत आहेत ते बघा. नर्मदे हर. काही परिक्रमावासी हे इकडे चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी शूलपाणी झाडीतून चालत असताना बघू शकता आपण, हा असा कच्चा रस्ता आहे. इकडे गाई, गोमाता, अनेक अशा गोमाता इकडे चरत आहे. बघू शकता, बघू शकता शूलपाणी जंगलातले पहाड, दऱ्या खोऱ्या, नद्या नाले, एकदम शांत आणि नयनरम्य असं वातावरण आहे. म्हणूनच तुकोबाराय म्हटले होते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी ही सुसोरे आळविती. म्हणून जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले सोयीत पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको.
चुकू नको.
हे बघा, नर्मदे हर प्रभूजी, नर्मदे हर.
नर्मदे हर,
नर्मदे हर प्रभूजी.
इकडे परिक्रमावासी घामाघूम झालेले आहेत आणि चालत आहेत रस्त्याने मैयाच्या परिक्रमेचा आनंद घेत. अंगातून घाम टपकतोय पण थकवा जाणवत नाही बघा. परिक्रमावासी इकडे जप चालू असतो, सतत नामचिंतन, भगवंताचं नामचिंतन, मैयाचं नामचिंतन असेल. नर्मदे हर बोलो प्रभो, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर. पवित्र निसर्गरम्य वातावरणात परिक्रमावासी या परिक्रमाचा आनंद घेत आहेत.
नर्मदे हर,
खरंच थकवा खूप जाणवतोय, चालण्याची इच्छा नाही, पण कुठून काय नो शक्ती मात्र येते.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नयनरम्य वातावरण, वरून देवाचं आगमन होतं की काय असं वातावरण झालेलं आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभूजी, काय बोलू शकता शास्त्री आपण?
काहीच नाही.
हां, नर्मदे हर.
नर्मदे हर. जसे साधक परिक्रमा करत आहे तसं हे जे शूलपाणी एरिया आहे, आता हा शूलपाणी एरिया चालू झालेला आहे. याच्या अगोदर जनमानसामध्ये फारच भीती होती की शूलपाणी एरियामध्ये डोंगरा एवढं गवत वगैरे असतं वगैरे असं. अजून तर एक दोन मुक्काम आमचे बाकी आहे.
खूपच जंगल आहे हो, घनदाट.
हां, पण तसं वातावरण काही एवढं विशेष नाही आहे. असं वातावरण जर आपण बघितलं तर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपण जेव्हा ब्रह्मगिरीची प्र प्रदक्षिणा करतो तेव्हा उतरताना जे काही आदिवासी लोक राहतात त्याच टाईपचे लोक आहेत आणि भरपूर सुखसुविधा यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त रोजगार नाही आहे एवढं तेवढं सो व वगळता बाकी हे बघा तुम्ही बघू शकता टावर पण आहे, four G five G range पण आहे या गावामध्ये.
सगळी व्यवस्था आहे, लाईटची
त्याच्यानंतर डिश चॅनलला सुद्धा रेंज आहे. आणि असं एकंदर जंगल म्हणून असं काही आता विशेष राहिलेलं नाही.
लाईट आहे.
अगोदर खूप होतं, पण आता झाडे तोड झाल्यामुळे हे जे बरंच वृक्ष तोडल्यामुळं आता एवढं विशेष काय असं राहिलेलं नाही. त्यामुळे भीतीचं अजिबात वातावरण नाही आहे. येणाऱ्या साधकांनी अजिबात संकोच करू नये की शुलपाणी एरिया फारच खतरनाक आहे असं तसं वगैरे काही नाही.
आणि शुलपाणीवर
एकदम छान एरिया आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जसं काही भागात कोकणस्थ भागात किंवा ते रायगड प्रतापगड वगैरे खाली तिकडे जसे लोक राहतात तसं सेम टू सेम एरिया आहे. ब्रह्मगिरी वगैरे डोंगरात जे लोक राहतात तसं एरिया आहे काहीसा. आणि लोकांना सगळे इथं उत्तराखंडला जसं ते सगळं डोंगरावरती शेती आपलं थोडं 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 पिकवतात तशा प्रकारचं वातावरण असल्यामुळं हे लोकंसुद्धा शहरात जास्त जात नाही, त्यांना हेच वातावरण बरं वाटतं. असो तर एकदम छान असं वातावरण आहे. येणाऱ्या साधकांनी कोणतीही भीती बाळगू नये. एकदम
समोर समोर काही बालबच्चे उभे आहेत चॉकलेटसाठी. आपण त्यांना चॉकलेट प्रसाद देण्याचा कार्यक्रम करणार आहोत.
हां या या ठिकाणी तुम्ही बघू शकता
नर्मदे हर. आ जाओ बच्चों, नीचे आ जाओ, जल्दी आ जाओ.
आदिवासी भाग असल्यामुळं परिक्रमावासी येत असतात आणि ते लहान लहान मुलांना चॉकलेट वाटत असतात, अशी त्यांना सवय आहे.
जाओ नीचे.
त्यामुळं ते बघा या ठिकाणी चॉ बाबा आले म्हणजे त्यांना चॉकलेटाची अपेक्षा असते.
नर्मदे हर.
खूप म्हणजे असे लांबून येतात ते पण, त्यांचे घरं खूप लांब आहे. या पाडाच्या पलीकडे हे घर आहे, त्या घरातले हे मुलं आहेत बघा, बघू शकता. नर्मदे हर.
ओके. और एक एक चाहिए क्या? हो गए देवा त्यांना
चलो नर्मदे हर. हे बघा असं हे आहेत, बघू शकता
ते नाव काढून त्यांना आशीर्वाद ले लो, चलो उनका भी लेके जाओ.
तुम्ही. समोर पण पाऊलवाट आहे, पहाडी डोंगर, एकदम निसर्गरम्य नयनरम्य रम्य वातावरण आहे. खूपच आनंद येतोय. नर्मदे हर. भीती कुठलीही नाही आहे. तुम्ही निसंकोचपणे परिक्रमा करत असताना या इकडे इकडं खाली.
या या निसर्गाचा तुम्ही मनसोक्त लाभ घेऊ शकता.
हां
काहीच अडचण नाही, भीती नाही, काही नाही, काही नाही. लोक घाबरवतात पण भिण्याचं काहीही कारण नाही. हा थोडासा रस्ता खालीवर खालीवर आहे, थोडेसे दगड आहेत, थोडासा घसरण्याची भीती आहे, पण तुम्ही येऊ शकता, अडचण नाही. म्हातारा माणूस सुद्धा अगदी साठ साठ सत्तर सत्तर वयाचे माणसं आमच्या बरोबर आत्ताच पुढे निघून गेले.
हो ते पण आहेत. आणि म्हणजे परिक्रमा करताना परिक्रमा करत आहे याची पण आपल्याला जाणीव होते. मैया आपल्याला कुठलीही उणीव भासू देत नाही. आणि विशेष म्हटलं म्हणजे आपण एवढं चालूनसुद्धा आपल्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे किंवा आपला चेहरा अजिबात सुकल्यासारखं वाटत नाही किंवा चेहरा बघून असं वाटत नाही की आपण एवढा प्रवास करून आलोय.
डोंगरातून कच्च्या रस्त्याने किंवा पहाडातून आपण चालत आलोय असं अजिबात आपल्याला वाटत नाही किंवा समोरच्याला सुद्धा वाटत नाही.
ते बोला. म्हणजे तर आता काही भीती नाही म्हणायचं.
हां,
चालू.
बघू शकता या ठिकाणी लाईटची पण पूर्णपणे एवढ्या पहाडात सुद्धा लाईटची व्यवस्था झालेली आहे, त्यामुळं तशी काहीही अडचण नाही. बघा किती प्रसन्न वातावरण आहे.
हे बघा, इथली शेती दाखव, अशी शेती करतात म्हणायचं.
समोरचे परिक्रमावासी ते चालतात बघा, समोर गेलेत, बघू शकता तुम्ही, ते चाललेत परिक्रमावासी.
इथली शेती दाखव इकडे.
इकडे
नर्मदे हर.
जेसीबी चालू आहे, कदाचित रस्त्याचं काम सुरू असणार आहे,
हो, इकडे ही अशी शेती करतात बघा या ठिकाणी.
त्याच्यासाठी सगळी व्यवस्था करून ठेवतायत.
हे बघ, हा हा समोरचा रस्ता आहे का?
नर्मदे
हा बघा, हे समोरून जो रस्ता दिसतोय पलीकडच्या साईडला, हा रस्ता होणार आहे भविष्यामध्ये.
हा होणार आहे बाबा इथे.
म्हणजे व्यवस्थित कदाचित वेळ प्रसंग पडला तर एक दोन वर्षामध्ये तुम्ही टू व्हीलर घेऊन मैयाच्या किनाऱ्याने परिक्रमा करू शकतात. अशी सा अशी सुविधा चालू आहे किंवा अशी सुविधा होईलच असं आहे हे वातावरण. फक्त शुलपाणी झाडीतून कदाचित येऊ शकते फोर व्हीलर पण, पण शेवटी थोडी रिस्क राहील.
फक्त मोठा डोंगर नाही.
फक्त टू व्हीलर कुठं पण येऊ शकते, काही अडचण नाही. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती म्हणजे प्रसन्न वातावरण आहे. परिक्रमावासी या ठिकाणी चालतायत बघा.
हा ना, हिमालयाची परिक्रमा करताना याच्यापेक्षा अवघड.
हे जे दोघंजण गुरुबंधू आहेत हे ऋषिकेशला होते, त्यामुळे यांनी हिमालय, बद्रीनाथ, केदारनाथला फिरलेले आहेत. त्यामुळे हे सरळ सरळ सांगतायत की काहीही कठीण नाही आहे, कुठलाही परिसर खूपच मस्त आहे, याच्यापेक्षा हिमालयात जाणं कठीण आहे असं हे सांगत आहेत. हे म्हणजे अगदी सोपं आहेत. बघा एकदम प्रसन्न वातावरण आहे. चालताना पण आपण व्यवस्थित चालतोय. आमच्या समोरचे जे परिक्रमावासी आहेत ते जवळपास प्रत्येकजण पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्टच्या प्लस आहेत त्यांचं वय. तर ते परिक्रमावासी आता समोर गेलेले आहेत. बघा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या समोरचा पहाड दिसतोय त्या पहाडावरती बघू शकता हे जे दिसत आहेत हे परिक्रमावासीच आहेत. आणि तो डोंगर पार केल्याच्या नंतर लखनगिरी बाबाच्या इथं पोहोचतोय आपण, पोहोचणार आहे काही वेळाने. तर त्या ठिकाणचं सुद्धा दृश्य दाखवण्यात येणार आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे आणि हा मार्ग आहेत, एकदम व्यवस्थित चालता येतं. हे बघा या ठिकाणी परिक्रमावासी येत आहेत एकजण, बघू शकता तुम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा या ठिकाणी इकडं इकडं पण एक परिक्रमावासी थांबलेले आहेत. नर्मदे हर बाबाजी. बघा एवढ्या पहाडामध्ये सुद्धा घरं कसे बांधलेले आहेत आणि आपण म्हणतो की लुटमार होते, असं काहीही नाही आहे. लुटमार वगैरे काहीही होत नाही आहे आणि एकदम आनंदामध्ये परिक्रमा चालतं चालत. समोर पण परिक्रमावासी चाललेत बघा, तर ते दिसणार नाहीत पहाडाच्या आडी आडोशाला गेल्यामुळं. हा असा रस्ता आहे. हे बघा इकडं कसं घनदाट जंगल आहे. जंगल आहे पण रस्ता एकदम ओकेमध्ये आहे, त्यामुळं काहीही अडचण नाही. खरंच आनंद येतो आणि मनाला पण शांत वाटतं, मस्त वाटतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी खप्परमालचा डोंगर चढून आल्याच्या नंतर या ठिकाणी हे बघा साधारण कुटुंब आहेत, पण वातावरण एकदम मस्त आहेत. पहाडे बघू शकता तुम्ही. हे कुटुंबातले घरच्यांनी विचारलेलं तुम्ही चहा घेणार का, तर त्यावेळेस परिक्रमावासी म्हटले ते हो.
डोंगर चढून आले हो, कसं वाटतंय? मुलाखत घ्या.
या ठिकाणावर लखनगिरी बाबाचा आश्रम इथून दोन ते अडीच किलोमीटर आहे बघा. इथं चाललेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे
बाबा तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही हा शूलपाणी जंगल चढून आल्याच्या नंतर कसं वाटतं तुम्हाला आता?
एकदम छान वाटलं, एकदम अच्छे आनंद आनंद.
अच्छा अच्छा. बाबा तुम्हाला कसं वाटतंय, थकल्यासारखं वाटतंय का?
नाही थकाव बिकाव काही नाही,
नाही, आनंद वाटतो. बाकीच्यांना काय सांगू शकता तुम्ही की शूलपाणी जंगलातून येण्यासाठी जे इच्छुक आहेत की ते आता कसं म्हणतात की खूप जंग जंगल घनदाट आहे, इकडं लुटमार होती, इकडं अडचणी येतात, काहीच नाही तसं, म्हणजे तुमच्या अनुभवातून.
काही नाही काही नाही काही नाही, आनंद आहे आनंद आहे एकूण. हां, अहो खरा मार्ग तर हे आहे परिक्रमाचा.
अच्छा अच्छा. हे बघा या ठिकाणी परिक्रमावासी फुल ना फुलाची पाकळी थोडे थोडे शे पैसे देण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण ते परिस्थिती एकदम नाजूक आहेत, तरीसुद्धा त्यांना परिक्रमावासींची जाणीव आहे. त्यांची मुलं बघू शकता तुम्ही, आमचे कृष्णाशास्त्रीच्या बाजूला बसलेलं त्यांचं हे मुलगा आहेत बघा. शेवटी आदिवासीच एरिया असल्यामुळं बघा या ठिकाणी
पोरायचा फोटो घ्या वर वर ते पोरायचा.
हे बघा वरती पण बसलेले आहेत काही मुलं. हे बघा, हे बघा
त्यांना चहा पाजायला लागतो बाई, बच्चे लहान लहान.
हे बघा,
नर्मदे हर, नर्मदे.
हिंदी में बोलो, हिंदी में, उनको समझ में नहीं आ रहा है.
आता येतच नाही हिंदी तर काय बोलत.
तोड़ के तोड़ के बोलो ना थोड़ा थोड़ा.
गुलाबी हिंदी मारने का. दूसरी मूर्ति आएगी, उनको चाय पिला दो माझी.
वो सबको पिलाते.
हाँ.
आता
चलो नर नर्मदे हर. या ठिकाणी बघा पहाडामध्ये मैयाचा आकार हा डायरेक्ट भारताच्या नकाशासारखा आकार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. नर्मदे हर बाबाजी, क्या हो गई बातचीत?
नर्मदे हर प्रभु जी, चलो.
अच्छा, चलो नर्मदे हर. हे बघा मैयाचा किनारा आणि मैयाचा आकार हा भारताच्या नकाशासारखा झालेला आहे. या ठिकाणी परिक्रमावासी चालत आहेत. बघा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. पुढचे जे परिक्रमावासी आहेत त्यांनी त्या मैयाची बॅग स्वतःजवळ घेतलेली आहे, कारण रस्ता हा खूप बारीक आहे. रस्ता बारीक असल्यामुळं, पाऊलवाट असल्यामुळे थोडे पाय घसरण्याची शक्यता आहे. एवढ्या पाडामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी एक कुटुंब राहत आहे, बघू शकता तुम्ही. बघा त्या ठिकाणी सुद्धा त्याच रस्त्याने जावं लागतंय. तिथं बघू शकता तुम्ही परिक्रमावासी चालले त्या ठिकाणी पण झाडं असल्यामुळे दिसत नाही. बघा मैयाचं दर्शन घ्या. नर्मदे हर, नर्मदे हर. बघू शकता पाऊलवाट आहे. परिमा पर परिक्रमा करत असताना काहीही अडचण नाही आहे चालायला, एकदम आनंद येतोय. समोरही परिक्रमावासी आहेत, पाठीमागे सुद्धा आमचे गुरुबंधू आहेत. बघा चालू आहे, जप करत चाललेत बघा ते. बघा नर्मदे हर. हे बघा ते जप करत चालले ते. बघा परिक्रमावासी समोर चाललेत, या ठिकाणी पण आहेत. नर्मदे हर. बघा परिक्रमावासी, बघा तो रस्ता आहे. आणि आता आपण जाणार आहे श्री संत लखनगिरी बाबा यांच्या आश्रमामध्ये. काही वेळामध्येच तिथला सुद्धा व्हिडिओ शूट करून आपण टाकणार आहेत. तरी सर्वांनी चॅनलवरती सगळे व्हिडिओ बघत जा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्ण माहिती कळत, कारण सलग आपण व्हिडिओ काढू शकत नाही, पण थोडे थोडे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढून आपण ॲड करत चालतो. हे बघा परिक्रमावासी किती वयस्कर आहेत तरीसुद्धा या शुलपाणी या जंगलातून आलेले आहेत. हे बघा या ठिकाणी मैया, बाबा, आजोबा सगळे परिक्रमावासी आहेत. या ठिकाणी इकडचा परिसर बघू शकता किती नयनरम्य आहेत. सूर्यदेवाचं पण बघा कसं दर्शन होतंय, एकदम नयनरम्य आणि निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गाचा आनंद घेता येतो. हे बघा या ठिकाणी आमचे गुरुबंधू. नर्मदे हर बाबाजी, काय सांगू शकता तुम्ही निसर्गाबद्दल?
नर्मदे हर प्रभुजी, नर्मदे हर.
काही निसर्गाबद्दल आपण काय सांगणार?
काय सांगणार असं का? बघा ना, काय निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम कूल कूल, शांत शांत. मग काय बघा या ठिकाणी. नर्मदे हर. हा का, हा ना, काय का
थांबा येतो.
हे तुम्ही काही आता सुधार सुधारणार नाही तुम्ही. नर्मदे हर. या ठिकाणी लखनगिरी बाबा तिकडे जात असताना या डॅममधून नावेचं सहाय्य घेऊन जावं लागत असतं. आणि उतरताना हे बघा, हे परिक्रमावासी येत आहेत. हा असा उतार आहेत, या ठिकाणावरून उतरावं लागतं. आता काही जे आमचे परिक्रमावासी आहेत ते ह्या झाडांच्या पलीकडून आहेत, ते दिसणार नाहीत.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. तर ते येत आहेत, असा रस्ता आहेत बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणचा परिसर. बघा, एकदम प्रसन्न वाटतं मनाला. बघा इकडं असं आहेत सूर्य भगवान तर इकडं आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा या ठिकाणी आमचे जे सहाय्यक आहेत परिक्रमावासी ते येत आहेत बघा. एकदम पाऊल रस्ता आहे आणि खड्यांचा रस्ता असल्यामुळं एकदम सावकाश आणि हळूहळू चालावं लागतं. फास्ट तर चालताच येत नाही, कारण आपली बॅग आपल्याजवळ असते, त्यामुळे एकदम फास्टही चालता येत नाही. आणि फास्ट चालायला गेलं तर चपला स्लिप होतात, त्यामुळे एकदम सावकाशच चालावं लागतं. पूर्ण हा डोंगर त्यांनी उतरलेले आहेत बघा. हे बघू शकता तुम्ही, ते वरती जे झाडं आहेत त्या झाडांपासून पाऊल वाट आहेत, त्या ठिकाणावरून हे उतरू शकतात. उतरत आलेत सर्वचे सर्व. बघा नर्मदे नर्मदे हर.
पन्नास पन्नास.
या ठिकाणी परिक्रमावासी आता नावेचं साह्य घेऊन लखनगिरी बाबांच्या आश्रमामध्ये जात आहेत बघा या ठिकाणी. आणि काही परिक्रमावासी जे राहिलेत त्यांच्यासाठी प्रत्येक नाव येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
दादा पाच नको का? मग पाच जणी झाले.
बसा बसा, जमत बसा. नर्मदे हर.
हो, ती बॅग मध्ये ठेवा.
बॅगी आतमध्ये ठेवा. नर्मदे हर, नर्मदे हर.
आता जाऊ आम्ही, तुम्ही घेऊ पण आम्ही आहे मागे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
याला मागून एक जण असं धरून येऊ का रे मी मागून असं पाहत पाहत.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आता नावेचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. आमचे जे साथीदार होते ते तुम्ही बघू शकता, समोर ते दोन नावामध्ये गेलेले आहेत बघा. आता तसंच आमचा पण प्रवास चालू झालेला आहे. आता आम्ही पण निघालेलो आहेत आणि आनंद घेत घेत चाललेलो आहे. काय बोलू शकता दादा तुम्ही याबद्दल? शास्त्रीजी काय सांगू शकता तुम्ही?
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी खूपच नैसर्गिकरित्या शूलपाणीतून आम्ही चालत आलेलो आहोत.
अच्छा.
आणि या ठिकाणी काय झालेलं आहे, डॅम बांधल्यामुळे हे जो भराव आलेला आहे पाण्याचा, तर रस्ता या ठिकाणी संपलेला आहे.
अच्छा अच्छा.
तर या ठिकाणी या ठिकाणाहून त्या ठिकाणापर्यंत नावाने जावं लागतं. तर आता सध्या हे एक नैसर्गिक आणि इतका आराम वाटतोय, कारण एवढा डोंगर खाली उतरून आलो आम्ही, <laughs> तर खूपच आनंद वाटतोय. बऱ्याच मतलब किती दिवस झाले असतील, कमीत कमी अकरा दिवस झाले पायी चाललो आणि आज थोडासा आधार आपल्याला जो लाभलेला आहे. खरंच मैयाचा जो किनारा, मैयाचा जो आनंद, मैयाचा जो आनंद अलौकिक आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.